नमस्कार सर्व शेतकरी बांधवांनो स्वागत आहे तुमचं मराठी फार्मिंग आयडिया या यूट्यूब चॅनेलमध्ये आजचे औसा लातूर उदगीर या बाजार समित्यांचे दुपारनंतरचे सोयाबीन बाजार भाव आपण या व्हिडिओमध्ये एकदम सविस्तर अपडेट पाहणार आहोत आज दिनांक एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस चलात्र मग व्हिडिओला सुरुवात करूया बाजार समित्या ही औसा कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये जास्तीत जास्त राहत चार हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण द्रायत चार हजार दोनशे रुपये पुढील बाजार समिती आहे उदगीर कमीत कमी दर आहेत तीन हजार सहाशे रुपये जास्तीत जास्त राहत चार हजार दोनशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण द्रायत चार हजार शंभर रुपये पुढील बाजार समिती आहे लातूर कमीत कमी धरत चार हजार रुपये जास्तीत जास्त रायत चार हजार तीनशे वीस रुपये आणि सर्वसाधारण रायत चार हजार दोनशे रुपये तर आज लातूर बाजार समिती येथे सोयाबीनला सर्वाधिक दर मिळालेला आहे असेच सोयाबीनचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आपल्या सर्व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा धन्यवाद